झाली नाही. आणि आता नवीन कर्ज शेतकऱ्याला भेटत नाही, मोठ्या अडचणीमध्ये तो आलेला आहे. मुळात काय झालं का, तुम्ही घोषणा केली नसती तर त्यानं कर्ज भरलं असतं ना. आता काय झालं, कर्ज माफ होते म्हणून तो कर्जही भरत नाही आणि तुम्ही माफही करत नाही. अशा विचित्र अवस्थेमध्ये शेतकऱ्याला आणून ठेवलेलं आहे. आणि आम्ही नक्की सांगतोय का आम्ही कर्जमाफी घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. काही झालं तरी 72, काही झालं तरी पण आम्ही कर्जमाफी घेऊ, मागत नाही, घेऊ.
तुम्ही पाहिजे तिथे भगवा फडका, 2-3 टक्के सोडले तर संपूर्ण सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे, असं मंत्री नितेश राणे यांनी राष्ट्रवादीच्या मंत्र्यासह अजित पवारांना टोला लगावला आहे.
त्यांच्या हिंदुत्वाचा विचार एकदा भाजपनं पक्का केला पाहिजे. आता ईद होती तर मोदी ये सौगंध तुम्ही वाटताय, म्हणजे तुमचं हिंदुत्व कसं आहे तुम्ही वाट. हे जर काँग्रेसनं ईदीच्या निमित्त भेट दिली असती तर तुम्ही बोमाटा केला असता. काँग्रेसला तुम्ही सरळ सरळ धर्मच बदलून टाकला असता. म्हणजे तुमचं एकदाचं हिंदुत्व काय सांगतं, कुठल्या प्रकारचं आहे, त्या हिंदुत्वामध्ये इथं मुसलमानाला काय स्थान आहे, बौद्धांना काय स्थान आहे, इतर धर्मियांना काय स्थान आहे.
एन्काउंटरच्या ऑफर देतो.
तपास केला पाहिजे. हे तर मोठं गंभीर गोष्ट आहे. आणि मराठवाड्याला लागलेला हा किडा, जो इतिहास होता तो इतिहास एक नवीन इतिहास असा निर्माण होऊ नये याच अपेक्षा आहे. तर तर एक नवीन म्हणजे दर 2 महिन्यानं एक महिन्यानं नवीनच काही बीडमधून ऐकायला येतं. आणि याला मला हे समजत नाही का गृह खातं हे फडणवीस साहेबाकडे आहे. दूध का दूध पाणी व्हायला किती वेळ लागतंय? नाही तर आमच्याकडे त्या 2 दिवसात सगळं बाहेर काढू, काहीच ठेवणार नाही, व्यवस्थित बाहेर काढू सगळं.
हिंदी भाषेला राज ठाकरे विरोध करतायत.
मला असं वाटतं का भाषा आमचे सगळे मोठ्यांचे पोरं, आमदार, खासदार, अधिकाऱ्यांचे पोरं 10-10 भाषा शिकतात आणि गरिबांच्या पोराला शिकवण्यासाठी काय अडचण आहे? ते त्याचे विषय आहे ना. एखाद्या विद्यार्थ्यांना शिकावं, पालकांना शिकावं, नाही शिकावं, तो त्याचा प्रश्न आहे. पण भाषा शिकल्यानं तुमचं मराठीची अस्मिता जातं असं नाही. आम्ही वापरू भाषा, आम्ही नेहमी भाषा मराठी वापरली पाहिजे याच्याबद्दल दुमत नाही. आम्ही पाट्या मराठीत लावल्या पाहिजे याच्याबद्दल दुमत नाही. पण शिकावं काय हे राज ठाकरे कसं काय ठरवणार आहे? तुमचा मुलगा जर जर्मनीला जाऊन शिकत असेल तर इथल्या पोरांनी जर्मनी भाषा शिकवली शाळेत म्हणून त्याची वा वा होतं आणि हिंदी शिकवत आहे म्हणून त्याच्यावर तुम्ही प्रश्न निर्माण करत असाल तर ते चुकीचं आहे. माझं असं मत आहे का मराठीचा बाणा हा ठेवावा, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण मी तर 8 भाषा शिकू, त्याच्यात काय अडचण आहे?
सरकारनं माघार नाही घेतली तर संघर्ष.
आणि मला वाटतं ही राष्ट्रीय भाषा म्हणून घोषित करायला पाहिजे हिंदी भाषेला. काय हरकत आहे? आमच्या देशाची एक भाषा असली पाहिजे ना. आम्ही जेव्हा महाराष्ट्रात आहे तेव्हा मराठी.